नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अशा डिझायनर साड्या ज्यावेळेला असतात त्यावेळेला फॉल कसा लावायचा आणि खूपच हेवी वर्क वगैरे असतं साडीवरती आणि साड्या नाजूक पण असतात आणि एवढं छान वर्क वगैरे देऊनसुद्धा काहीतरी शेवटला गडबड केलेली असते आणि असा हा कॉर्नर वगैरे येतो. हा जवळजवळ दीड ते दोन इंचाचा आहे. तर या अशा वेळेला फॉल कसा लावायचा तर ह्याची जी ट्रिक आहे ते इथं मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही इथं पाहू शकताय किती मोठा गॅप आहे आणि इकडं एकदम हेवी वर्क डिझाईन आहे पूर्ण साडीला आणि शेवटला थोडंसं तिथं वर्क वगैरे नाही आणि त्यावेळेला त्यांनी काय केलेलं पूर्ण कपडा आपल्याला मोकळाच दिलेला आहे. तर त्यावेळेला इथं फॉल कसा लावायचा इथं तुम्हाला मी इथं दाखवणार आहे. तर तो फॉल लावायचा तर कशा पद्धतीनं लावायचा इथं तुम्हाला दाखवते. का तर काय होतं, फॉल लावताना तुम्ही इकडून ति तिरका लावत जाता का तर साडी तिकडं एक्स्ट्रा आहे मुळं आहे त्यामुळं. आणि पुन्हा फॉल लावताना काय होतं, हात शिलाई घालताना सगळा रिंकल्स येतात. तर काय करायचं आहे ह्याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, फॉल जो लावायचा आहे आपण जिथून फॉल लावायला सुरुवात करतो साईडकडून नेसूच्या पदराकडून आपण काय करतो एक दीड वीत सोडून आपण फॉल लावायला चालू करतो. तर तिथूनच आपण असा हा फॉल आणि साडी मापत जायचं आहे बरोबर की आपण कुठंपर्यंत फॉल जातो किंवा दोन अडीच मीटर फॉल असतो तर तिथंपर्यंत असं फॉल आणि साडी बरोबर पकडून असं व्यवस्थित जायचं आहे. आणि जिथं हा हा शेवट होतो तिथं असं हे फॉल पकडायचा आहे आणि इथून आपण लावायला सुरुवात करणार आहोत. तर इथं आता फॉल लावताना काय करायचं आहे, इथं तुम्हाला दिसत असेल तर साडीला आधीच राऊंड राऊंडमध्ये डिझाईन आहे. तर आता कॉर्नर आहे तर आता फॉल पुढे घेतला तरी दिसणार आणि ते फॉल लावता पण येणार नाही. तर काय करायचं ह्याच्यासाठी बिलकुल जिथं राऊंडचा कॉर्नर निघालेला आहे त्या कॉर्नरला बरोबर जुळवून काय करायचं, फॉल लावायचा आहे. तुम्हाला इथं दिसत असेल इथं कॉर्नरच्या बाहेर घेतलं की दिसतंय, तर ही चुकीची पद्धत आहे. तर काय करायचं आहे, थोडंसं आतल्या साईडला घ्यायचं आहे, कॉर्नरला जुळवायचं आहे, जेणेकरून कॉर्नर दिसतील व्यवस्थित आणि फॉल लावलेला आहे तो ओळखणार पण नाही. तर ह्या अशा पद्धतीने इथनं आपण काय करायचं आहे, व्यवस्थित त्याला फॉल जॉईंट करून घ्यायचा आहे साडीला आणि मशीनवरती टीप मारून घ्यायचं. तर साधी तुम्ही शिलाईचं मशीनची टीप मारली तरीसुद्धा चालेल, परंतु माझं मत आहे की साधी शिलाईची टीप न मारता तुम्ही फिक्कोचा जो चाप आहे त्यांनाच तुम्ही काय करायचं आहे, साडीवरती अजिबात वरती पकडायची नाही आहे, सरळ बरोबर मशीनला मशीनच्या पाटासंगच घासून पुढचा भाग घालवायचा आणि पाठीमागं थोडंसं तुम्ही खेचलं तर चालेल. का तर कसं होतं, वर्क असतं साडीला, त्यामुळं मशीनमधून थोडंसं नकळत त्याला नकळत अगदी किंचित थोडंसं हाताने पुढं ओढलं तरी चालतं.
आणि काय करायचं आहे, आपण प्रत्येक वेळेला चेक करायचं आहे की फॉल आणि साडी बरोबर अटॅच होत्या का नाही होत्या. नाहीतर कसं होतं, आपण थोडंसं आतल्या साईडला घासून हे करत आहोत तर त्यामुळं काय होईल, इथं प्रॉब्लेम होईल की फॉल सुटून जाईल. आणि हे आडव्यामध्येच शिवायचं आहे ना, एकदम एकदम बारीक असा फॉल हा लागतो. तर आता इथं काय करायचं आहे बघा तुम्ही, इथं मेन ट्रिक आहे आपली की हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे दीड ते दोन इंचाचा, तर काय करायचं आहे, तिरकं शिवत यायचं नाही आहे. तर हे जेवढं इथं जे माप आहे तेवढंच माप इकडं पुढं घ्यायचं आहे आणि तेवढी पट्टी हे करायची. तुम्ही टेपनं किंवा आखून घेतलं तरी चालतंय किंवा अंदाजे घेतलं तरी चालतंय. आणि तेवढंच माप आहे तेवढंच माप पुढं पकडायचं आहे आणि तिथं फॉल लावत यायचं आहे. आणि व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला पुढं अजून आहे की तो कपडा कसा काढायचा त्याच्यातून आणि पुढची साडी कशी हे करायची, पुढं पूर्णपणे लास्टमध्ये लास्टपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय केलेलं आहे. नाहीतर कसं होईल, स्किप करत केला की तुम्हाला काहीच कळणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इथं जसं सुरुवातीला जसं आपण जेवढा कपडा फोल्ड केलेला आहे तेवढा शेवटपर्यंत कपडा हा फोल्ड करत जायचा आहे, फॉल संपत नाही तोपर्यंत. आणि दोरे वगैरे फॉलचे कुठे असतील तर ते काढून टाकायचे आहेत, का तर आपण गोल करून फिको करत नाही. फॉल लावताना कधीही गोल करायचा नसतो फॉल, फॉलला हे आडवंच मारायचं असतं, त्यामुळं आडवी शिलाई ही व्यवस्थित अगदी छान बसते. आणि गोल असते त्यावेळेला त्याच्यामध्ये दोरे वगैरे असतात ते झाकून जातात, परंतु आडव्यामध्ये झाकून जात नाहीत. तुम्ही पाहू शकता हे दोरे असे राहतात, म्हणजे त्याच्यासाठी काळजी घ्यायची, फॉल आणि साडी व्यवस्थित पकडायची आहे. आणि आता इथं तुम्हाला ट्रान्सफर साडी दिसत असेल, फॉल संपलेला आहे. आणि शेवटपर्यंत काय करायचं आहे, जेवढा कपडा आपला होता, जेवढा आपला एक्स्ट्रा होता कपडा तो शेवटपर्यंत जायचा आहे आणि तिथं ते मशीननं फिको करत जायचं आहे शेवटपर्यंत. तर तुम्हाला इथं दिसत असेल फिको केलेला आहे, त्याच्यामुळे तिथं आता साडीला घडी पडलेली आहे. आणि जराशी साडी एकदमच सुळसुळीत आहे तर समजून घ्या. आणि इथं काय करायचं, आपला जिथं फॉल संपलेला आहे, जिथं आपला जो आपण एक्स्ट्रा कपडा जिथून पकडलेला आहे तिथून काय करायचं आहे, असं कट मारायचं आहे. मी इथून फॉल बसून पुढं कट करून दाखवते आणि वरचा आहे तो मी नंतर हंतरून खाली व्यवस्थित कट करून घेणार आहे, का तर साडी खूपच सिल्की आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे, का तर साडी कुठं तर दुसरीकडे कट होऊन जाईल, ही काळजी घ्यायची आहे. आणि हे जिथून आपण फिको केलेला आहे तिथून बिलकुल असं घासून बिलकुल घासून कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं पुढं दिसेल, जरासं मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला इथं की थोडंसं अगदी छान असं घासून अगदी शिलाईला साडीचा आहे तो कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि फॉलच्या आतला सुद्धा कट करून घ्यायचा आहे, जेवढा आहे तेवढा तो कट करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे झालेला आहे व्यवस्थित. आणि आता काय करायचं आहे, ह्याला परत एक फिको करायचा आहे कपडा कट केल्यानंतर, जेणेकरून त्याचे धागे वगैरे साडीचे आहेत ते निघणार नाहीत. आणि एकदम बारीक गोल असा पिको करायचा आहे. आणि ह्या वेळेला कपडा थोडासा वरती नकळत किंचित वरती पकडला तरी चालेल. आणि अगदी छान असा पिको करून घ्यायचा आहे राहिलेला आपल्या साडीला पाठीमागं.
आपलं जे दीड वीत आपण सोडतो त्याला आपण इथं पिको करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल त्याच्यातून अजिबात धागे वगैरे निघणार नाहीत आणि दिसायला फिनिशिंग दिसेल आणि फॉल लावताना कुठेही रिंकल वगैरे काहीसुद्धा येणार नाहीत. तर ह्या अशा पद्धतीनं हा साडीच्या शेवटला हे असं करायचं आहे. आणि इथून तुम्ही थोडंसं फॉलच्या जवळ ज्यावेळेला येशील तर त्यावेळेला काय करायचं, थोडंसं थोडंसं तिथं लॉक करायचं आहे की जेणेकरून फॉल तिथून सुटू नये आणि अगदी शिलाई अगदी व्यवस्थित आणि छान पद्धतीनं बसेल आणि दिसायलाही सुपेरियर दिसेल, असं जरासं लॉक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हा फॉल लावायचा आहे आणि फॉलच्या आतलं सुद्धा साडीचा कपडा आहे तो कट करून अशाच पद्धतीनं टाकायचा आहे. आणि तिथं काही डबल हे करायची काही गरज नाही का, तर त्या आतल्या साईडला झाकून जातात दा दोरे वगैरे, परंतु हे साईडला आहे ते असं करायला लागतं. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीनं असा फॉल लावलेला आहे लागलेला आहे. अगदी कुठंही फॉल सुटलेला नाही आहे आणि साडीला असं वाटत पण नाही की फॉल लावलेला आहे, ओळखतही नाही आणि लक्षातही येत नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीनं लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं हे फॉल लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पुढं पुढच्या स्लाईडमध्ये दिसेल की अगदी फॉल लावल्यानंतर हात शिलाई घातल्यानंतर ना किती छान फिनिशिंग येते की अजिबात कुठंही तुम्हाला रिंकल्स वगैरे कुठंही दिसणार नाहीत. तुम्ही पाहू शकताय. नाहीतर कसं होतं, आपला कपडा साडीचा एवढा एक्स्ट्रा असतो ना त्याच्यामुळे सगळं गडबड होऊन जाते. इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता जिथं आपली डिझाईन संपलेली आहे तिथून सुद्धा की किती छान पद्धतीनं अगदी फॉल लागलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही फॉल लावून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा की फॉल लावण्याची पद्धत तुम्हाला आवडली का. तर तुम्ही पाहू शकता इथं जो आपला शेवट होता तिथं वाढलेला साडीचा कपडा तर तिथं तुम्ही पाहू शकता. इथं मी तुम्हाला आता हात शिलाई पूर्ण घातल्यानंतर सुद्धा दाखवते की साडीला कुठंही रिंकल वगैरे कुठंही घडी वगैरे काहीही सुद्धा पडत नाही. साडी खूपच सिल्की आहे त्याच्यामुळं घसरत आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. कुठंही फॉलला सुद्धा एक रिंकल येत नाही, साडीला सुद्धा एकही सुद्धा रिंकल येत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं जरूर तुम्ही फॉल लावून पहा. आवडल्यास नक्की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.